नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण तीन साहित्यापासून गव्हाचा केक बनवणार आहोत. अगदी झटपट होतो असा आणि एकदम मस्त आणि असा स्पॉन्जी केक बनवून तयार होतो. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच वाटीने आपण अर्धी वाटी साखर घेतली, 4 हिरवी विलायची घेतले. आता आपण साखर आणि विलायची मिक्सरला अशी बारीक करून घेणार आहोत. इथे साखर अशी छान मस्त बारीक करून घेतली. आता आपण टाकणार आहोत त्यामध्ये गव्हाचं पीठ आणि मस्त असं केक बनवायला आपण इथे बॅटर तयार करून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये टाकूया दूध. दूध आपल्याला एकदाच नाही टाकायचंय, थोडं थोडं करून आपल्याला बॅटर मस्त असं केक बनवण्यासाठी बनवून घ्यायचे. इथे बघा असं एकदम छान आणि मस्त असं आपलं बॅटर बनवून तयार झाले. आता आपण एक छोटी वाटी म्हणजे पाव वाटी तेल घेतले आणि छान मस्त आपण असं फेटून घ्यायचंय आपल्याला. खूप मस्त असं बॅटर, जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे, एकदम असं छान त्याने आपला केक एकदम छान असा खुलतो, स्पॉन्जी होतो. आता आपण टाकूया तिथे इनो. तुम्ही बेकिंग सोडा वापरला तरीही चालेल. ॲक्टिव्ह करण्यासाठी आपण टाकलंय थोडंसं पाणी आणि असं पूर्ण एकदम छान असं आपल्याला फेटून घ्यायचे, बॅटर तयार करून घ्यायचे. आता आपण इथे भांड्याला ग्रीस करून घेतले. मी इथे वहीचं पेपर टाकलाय खाली, त्याला तेल लावून घेतलंय आणि एअर फ्रायरमध्ये केक बनवणार आहे. असं टॅप करून घ्यायचंय आपल्याला डब्याला. त्यावरती टाकूयात आपण ड्रायफ्रूट आणि मस्त असा क्रीम टाकणार आहोत. खूप असा छान आणि टेस्टी लागतोय आणि खायला पण इतका मस्त लागतोय ना. आता आपण एअर फ्रायरमध्ये केक बनवूयात. इथे मस्त असं आता टेम्परेचरवरती गरम करून घेतले एअर फ्राय. आता चालू करूयात. 150 वरती आपण 20 मिनिटासाठी ठेवणार आहोत. इथे आपले 20 मिनिट झालेत आणि केक बघा आपला एकदम छान असा रेडी झालाय. दिसायला पण खूप सुंदर दिसतो आणि मस्त असा स्पॉन्जी झालाय. आता आपण थंड करून मस्त असा एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कोणालाही जमेल अशी रेसिपी आहे. अगदी आपल्या घरातल्या साहित्यामध्ये तयार होते. आता आपण पेपर काढून घेऊयात आणि मस्त असा आपला इथे गव्हाच्या पिठाचा केक बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खात रहा, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.